पुण्यातील स्वारगेट डेपोत झालेल्या तरुणीवर लैंगिक अत्याचार प्रकरणानंतर चहूबाजूने रोष व्यक्त केला जात आहे. आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून मध्यरात्री एक वाजता ताब्यात घेतलं आहे. आरोपीचा युद्धपातळीवर शोधकार्य सुरू होतं. मात्र गुनाट गावातील शेतात लपून बसलेल्या दत्ता गाडेला पुणे पोलिसांनी शिताफीनं पकडलं. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कार्यालयावर हल्ला करण्याच्या धमकीचा मेसेज मुंबई वाहतूक पोलिसांना व्हॉट्सअपवर मिळाला असल्याची माहिती समोर आली आहे. धमकीचा मेसेज मिळाल्यानंतर मुंबई पोलीस अलर्ट झाले असून तपास सुरू करण्यात आला आहे. धमकीच्या मेसेज प्रकरणी मुंबई पोलिसांनी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती सांगण्यात येत आहे. अलिबाग बस आगारासमोर दोन एस टी बसमध्ये चिरडून एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली. मात्र या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच मृत तरुणाचे नातेवाईक व गावकऱ्यांनी घटनास्थळावर धाव घेत तीन तास वाहतूक रोखून धरली. यामुळे प्रवाशांसह विद्यार्थी तसेच इयत्ता दहावीची परीक्षा देणाऱ्या मुलांना जबरदस्त फटका बसला. दरम्यान पोलिसांनी जमावाची समजूत काढत आगारासमोरील रस्ता मोकळा केला. शिंदे फडणवीस सरकारच्या काळात मोठा गाजावाजा करत गोरगरिबांची दिवाळी गोड होण्यासाठी जाहीर केलेली आनंदाचा शिधा ही योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहे. राज्यातील सत्ता बदलाचे पडसाद या योजनेवर उमटल्याचे दिसून येते. त्यामुळे ही योजना बासनात गुंडाळली जाते की काय अशी चर्चा सध्या रेशन दुकानदारांमध्ये सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोहोळचे आमदार राजू खरे हे गेल्या काही दिवसांपासून त्यांनी केलेल्या विधानांमुळे सोलापूर जिल्ह्यात चर्चेत आहेत. पंढरपूरमधील अवैध वाळू उपशावरून आमदार खरे यांनी सत्ताधारी भाजपचे आमदार समाधान आवताडे यांना धारेवर धरले. त्यात दोघांमध्ये स्टेजवरच खडाजंगी झाली. सांगोला जत रोडवर खारवटवाडी येथे चारचाकी गाडी व मोटरसायकलचा अपघात होऊन मोटरसायकल चालक हे जागीच ठार झाले. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सांगोल्यावरून येत असणारी चारचाकी एम एच पंचेचाळीस ए यू सतरा पंचाहत्तरने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला एम एच पंचेचाळीस बी ए तेवीस बासष्ट समोरून धडक दिली. यात मोटरसायकल चालक रघुनाथ भोसले हे जागीच ठार झाले. अपघातामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती. देहू रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत काळोखे मळा आणि हगवणे मळा येथे शेतात लावलेली अफूची झाडे जप्त करण्यात आली. शेतामध्ये कांद्याच्या पिकात अफू लावला होता. अफूच्या झाडांना फुले बोंडे आली होती. पोलिसांनी तीन लाख सत्तावीस हजार रुपये किमतीची दोनशे अठरा अफूची झाडे जप्त केली.
पोलिसांनी दमदार कामगिरी करत मोक्कातील बारा वर्षांपासून फरार आरोपीस अटक केली. आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर आरोपीच्या नातेवाईकांनी काठी दगडाने हल्ला केल्याने दोन पोलीस जखमी झाले आहेत. रवींद्र उर्फ चंगाळ्या हाड्या उर्फ हरी भोसले वय चाळीस वर्षे, राहणार मलवडी, तालुका करमाळा, जिल्हा solapur असे मोका लागलेल्या व तब्बल बारा वर्षे फरार असलेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. त्याला जेरबंद करताना करमाळा पोलिसांवर आरोपीची आई काली भोसले व बायको सारिका भोसले या दोन महिलांनी पोलिसांवर जोरदार दगडफेक करून काठीने हल्ला केला. solapur आत ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. स्मार्ट मीटरच्या नावाखाली नागरिकांची लूट सुरू असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला. आज रोजी महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी आंदोलन करीत घोषणाबाजी करत निवेदन देण्यासाठी आले होते. मात्र यावेळी अधिकारी उपस्थित नव्हते, म्हणून त्यांनी थेट अधिकाऱ्यांच्या ऑफिसला स्मार्ट मीटरचा बोर्ड लावत आंदोलन केले. कसबा बावडा येथील श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या मिलला आग लागली. आज शुक्रवार सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या. आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.